नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भजन म्हणजे काय. तर भजन हा शब्द भज या संस्कृत धातूपासून आला आहे, ज्याचा अर्थ आहे प्रेमाने आठवण करणे, पूजन करणे किंवा भगवानाशी जोडले जाणे. भजन हे केवळ गाणं नाही, ते आपल्या आत्म्याचं, हृदयाचं आणि श्रद्धेचं गाणं आहे. जेव्हा आपण संगीतातून भगवंताशी संवाद साधतो तेव्हा त्या प्रत्येक शब्दामध्ये भक्ती साठलेली असते. त्यातून निर्माण होतो एक अद्वितीय आध्यात्मिक अनुभव, ज्याला शब्दात सांगणं कठीण आहे, पण अनुभवलं की संपूर्ण जीवन बदलतं. भजन म्हणजे भगवंताच्या नामाचं गाणं, हृदयातून निघालेलं भक्तिपूर्ण गाणं, जे आपलं मन, शरीर, आत्मा एकवटून टाक गातं. भजन हे संगीताचं स्वरूप असलं तरी ते केवळ राग तालापुरतं मर्यादित नसतं, ते आत्मानुभूतीपर असतं. आपण जेव्हा भजन गातो तेव्हा आपण भगवंताच्या एका रूपाशी जोडले जातो. भजन म्हणजे एका वेळेस प्रार्थना, ध्यान, जप आणि आत्मसमर्पण यांचं मिश्रण आहे. भजनात केवळ शब्द नसतात, ते शब्द भक्तीने भरलेले असतात. त्यात भावना असते, रडवेलं मन असतं आणि भगवंताला भेटायची आतुरता असते. भजन केल्याने मन शांत होतं, अहंकार वितळतो आणि हळूहळू आपली चित्तवृत्ती भगवंताकडे वळते. जसा एक लहान मुलगा आईचा जप करत असतो, तसंच आपलं मन परमेश्वराच्या आठवणीत गुंततं. भजन केल्याने मन शांत होतं. आजच्या धकाधकीच्या जीवनात जेव्हा आपलं मन सतत अस्थिर होतं तेव्हा भजन हे मनाला स्थिरतेकडे नेणारं साधन ठरतं. जसं आई आपल्या बाळाला गाणं गाऊन शांत करत असते, तसं आपलं मनही भगवंताच्या नाम गाण्यानं शमतं. आपण जीवनात अनेक चढ उतार पाहतो, पण भजनाच्या मधुर लयीने आत्मा स्थिर होतो. जसा सूर लागतो तसा देव लागतो. मनापासून गाणं हेच भगवंताला साद घालणं आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, नाम जपल्या वाचून नाही उद्धार, श्रीहरी नाम जपा निर्धार. हे नाम जप भजनातच साकार होतं. भजन करताना आपण नाव घेतो, ते नाव उच्चारतो, त्या नावाच्या ध्वनी लहरी मनात, शरीरात आणि चेतनेत पोचतात. संत तुकाराम महाराज म्हणतात, पंढरीनाथा माझा माझा चित्ती राम, गातो हरिनाम कंठी तुझे नाम. संत एकनाथ महाराज म्हणतात, हरिपाठाची गोडी घेऊन मन रमवावं हरिपाठात. भजन म्हणजे एक प्रकारचं ध्यान. जर आपण एकटक भगवंताचं नाव गातो त्यावेळी बाह्य जग विसरतो. हीच खरी साधना आहे. घरात दररोज किंवा आठवड्यातून एकदा तरी सामूहिक भजन केल्याने वातावरण पवित्र होतं. मुलांमध्ये आध्यात्मिक संस्कार रुजतात. पिढ्यानपिढ्या ही परंपरा चालते. भजन ही केवळ मंदिरात करायची गोष्ट नाही, ती घरातसुद्धा करता येते. रोज सकाळी दहा पंधरा मिनिटं किंवा संध्याकाळी दिवा लागल्यानंतर एक छोटं भजन म्हटलं तरी घराचं वातावरण सकारात्मक राहतं. मुलांनाही यातून भक्तीचा संस्कार मिळतो. आईवडिलांनी भजन गायलं की मुलं नकळत शिकतात. आता पाहूया भजनाचा आपल्या अंतःकरणावर कसा प्रभाव पडतो.
भजनाच्या गाण्यामुळे मेंदूमध्ये सकारात्मक लहरी निर्माण होतात, म्हणजेच मनशांती मिळते. भजन करताना आपण चांगल्या गोष्टींचा विचार करतो, पावित्र्य टिकवतो आणि त्यामुळेच सकारात्मक विचार आपल्याला येतात. जेव्हा आपण सामूहिक भजनात सहभागी होतो तेव्हा त्यातून एक ऊर्जा निर्माण होते आणि आपल्याला सत्संगाची अनुभूती मिळते. भजनामध्ये आपण स्वतःला विसरतो, मी पण हरवतो आणि तूच आहेस हे भावना दृढ होते. याच्याने अहंकाराचा लय होतो. रोज एक भजन गायलं तर हळूहळू भगवंताशी संवाद निर्माण होतो, ईश्वराशी नातं जुळतं. संगीत हे स्वतःमध्येच एक साधन आहे आणि जेव्हा त्यात भक्ती मिसळते तेव्हा त्याचा परिणाम अधिक गहरा होतो. हार्मोनियम, तबला, मृदंग, टाळ, वीणा हे सर्व केवळ वाद्य नसून भगवंताच्या नावानं भारावलेली साधनं आहेत. संत एकनाथ महाराजांनी आणि नामदेव महाराजांनी कीर्तन आणि भजनद्वारे समाजामध्ये भक्तीचा झरा निर्माण केला. संतांची भजने आजही हृदय पिळवटून टाकतात. तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज यांचे भजन हे वारकरी परंपरेतील भजन आहे. श्री रामचंद्र कृपाळू भज मन राम नाम सुगंधित आहे हे राम भक्तिपर भजन आहे. हरिकृष्ण हरे राम गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा हे कृष्ण भक्तिपर भजन आहे. पायोजी मैने राम रतन धन पायो हे मीराबाईचे पद आणि नवरात्र उत्सवातील देवीची भजने. प्रत्येक भजनामध्ये त्या देवतेचा महिमा, भक्ती आणि प्रेम व्यक्त होतं. भावपूर्ण सुरांमुळे ते शब्द आपल्याला भिडतात. भजनाची पारंपरिक पद्धत अशी आहे. प्रारंभ भजनाचा श्री गणेश वंदना, गुरुवंदना याच्याने होतो. मुख्य भजन भावपूर्ण भजन, मधून मधून टाळ मृदुंगाचा ठेका असतो. नामस्मरण रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या प्रकारे नामस्मरण चालते आणि आणि शेवटी आरती, प्रार्थना आणि शांती मंत्र होतो. ही भजनाची पारंपरिक मांडणी मनाला भक्तीत रमवते. सामूहिक भजनामध्ये सात्विक लहरी निर्माण होतात. भजन हे ध्यानासारखंच आहे. फरक इतकाच की ध्यानात आपण शांत बसून भगवंताची आठवण करतो आणि भजनात आपण त्या आठवणीला सूर देतो. जसे जसे आपण भजनात गुंततो तस तसे आपण स्वतःला विसरतो आणि देवाशी एकरूप होतो. भजन हे भक्तीचं एक प्रभावी साधन आहे. ते हृदयातून गाणं आहे, शब्दाचं, सुराचं आणि भावनांचं, जे आत्म्याला ईश्वराशी जोडतं. दररोज थोडं वेळ काढून भजन जरूर करावे. सुरुवातीला एक भजन, मग दोन आणि हळूहळू ते आपलं जीवनच बनतं. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट जरूर करा आणि तुम्हाला जर हा video आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.